मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. पुढच्या 2 महिन्यामध्ये भारतीय जनता पक्षाला अनेक धक्के बसणार आहेत की काय याची चाहूल लागायला सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पक्षाला एक चूक अशी महागात पडली की ती आता भरपाई करताना भारतीय जनता पक्षाचे नाकी नऊ आलेले आहेत. लोकसभेला जोरदार झालेला पराभव आणि विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असतानाच घडलेल्या अनेक गोष्टी खूप काही सांगून जात आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यावरती प्रचंड जनता नाराज आहे, तर दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी केलेला लाठीचार्ज आणि जरांगे पाटील यांच्या टार्गेटवर असलेले देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असून देखील मराठा असलेले समाज बांधव हे भारतीय जनता पक्षाच्या प्रचंड विरोधात आहेत. भारतीय जनता पक्ष सत्तेत असून सुद्धा मराठा आंदोलनाला यश मिळत नाही, तर दुसरीकडे अजित पवारांना सोबत घेतले ही सर्वात मोठी चूक झाल्याची कबुली भारतीय जनता पक्षाच्या नेत्याने दिलेली आहे. तर अजित पवारांना सोबत घेऊन विश्वासार्हता गमावली असल्याचा संघाने ठपका ठेवला आहे. या एकंदरीत विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाताना भारतीय जनता पक्षाने अंतर्गत सर्वे केला आणि त्यांची डोकेदुखीच वाढलेली आहे. भारतीय जनता पक्ष यावेळेस 2 आकडा याच संख्येत राहणार, 2 आकड्याच्या पुढे जाणार नाही. म्हणजे जवळपास 55 ते 65 जागाच भारतीय जनता पक्षाला मिळणार असून याचा फटका थेट अजित पवारांमुळे बसणार असल्याचं सर्वेमध्ये उघड झालेलं आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा व धन्यवाद. जय महाराष्ट्र.